नमस्कार मैत्रिणींनो, तर आत्ताच लाडक्या बहीण योजनेचा आपण मागच्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे, परंतु आता फेब्रुवारी महिन्याचा जो लाभ आहे तर तो नक्की महिलांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे किंवा आपल्याला सर्व महिलांना असा प्रश्न पडलेला आहे की यामधून बऱ्याच महिला वगळलेल्या आहेत. तर आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत की काही महिलांना यापुढे लाभ भेटणार नाही, तर मग त्या महिला कोणत्या आहेत की त्यांना लाभ भेटणार नाही, त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर मैत्रिणींनो, या अगोदर आपण लाडक्या बहीण योजनेचा लाभ हा प्रत्येक महिलेने घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरलेले आहे, तुमचे सबमिट झालेले आहे आणि तुमचे अप्रूव्ह झालेले आहेत, तर अशा प्रत्येक महिलेला या अगोदरच्या लाडक्या बहिणींचा लाभ भेटलेला आहे. परंतु यानंतर आता ज्यावेळेस अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या महिलांच्या म्हणजे घरामध्ये फोर व्हीलर आहे त्यांना जी काही PM किसान महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ भेटत आहे, अशा महिला देखील त्यामध्ये असतील किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, अशा कुठल्याही शासकीय योजनांचा लाभ जर त्या महिला घेत असतील तर त्यांना येणारा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा भेटणार नाही. तर मैत्रिणींनो, यामध्ये असं आहे की फोर व्हीलर ज्यांच्या घरी आहे त्याही महिला यामधून अपात्र होणार आहेत. त्यानंतर ज्यांना सरकारी योजनेचा, दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ भेटत आहे अशाही महिला यामध्ये अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे बाद होणार आहेत. आणि अशा एकूण 5 लाख महिला आहेत की त्यांना येणारा हप्ता जो आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो भेटणार नाही, म्हणजेच त्यांना येणाऱ्या लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण इथून मागे तर लाभ घेतलेला आहे, परंतु येणाऱ्या हप्त्यांपासून अशा महिलांना अपात्र ठरवणार आहे किंवा त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. परंतु हा लाभ आता जो ज्या महिलांना भेटणार आहे तर तो नक्की किती भेटणार आहे, तर तो 1500 रुपयांचाच लाभ आपल्याला भेटणार आहे. कारण असं सांगितलं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अशी जाहीरनाम्यामध्ये त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपयांचा लाभ देऊ, परंतु अद्याप तशी कुठल्याही प्रकारची अपडेट दिलेली नाही की आम्ही 1500 ऐवजी 2100 रुपये देणार आहोत. त्यामुळे आपल्याला जो हप्ता इथून मागे भेटत होता 1500 रुपये, तोच हप्ता इथून पुढे सुद्धा भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.